दंडवत प्रणाम. आज आपण आलेलो आहोत श्रीक्षेत्र सिन्नर येथे 14 चौकाच्या वाड्यात. या वाड्यातील पुरातनकालीन सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे स्थान बघण्यास आपण आलेलो आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्यांच्या पदपरिभ्रमण काळात इथे काही दिवस मुक्कामी होते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या लीळाचरित्र या ग्रंथातील माहितीनुसार महादाईसा आणि उमाईसा यांची पहिली भेट इथेच झाली होती. इथे आपण बघत आहोत की इथे चार स्थाने आहे आणि हे कोणती आणि का आहे ते आपण वाचून जाणून घेऊया. तर आपले पहिले स्थान आहे भट्टा श्लेष्मा परिहास कथनचे आणि दुसरीकडे पाहिले तर दुसरे आहे मादने स्थान. मादने म्हणजे स्नानाचे स्थान, जिथे स्वामींनी स्नान केले होते. मादने स्थानाच्या खाली दोन स्थाने आहेत, त्यातील एक म्हणजे मर्दने स्थान. मर्दने म्हणजे मालिश करणे असते. आणि या पुढचे जे स्थान आहे तिथे आचार्य श्री नागदेव आणि रामदेव दादूस यांची भेट झाली होती. आणि हेच ते महादाईसा आणि उमाईसांच्या पहिले भेटीचे स्थान. या स्थानांना नेहमी फुलांची आकर्षक सजावट केली जाते. आणि या मंदिराची विशेषता म्हणजे या मंदिराचे खांबही नमस्कारी आहेत. आपण मंदिराच्या गर्भगृहातील सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या स्थानाजवळ जाऊन दर्शन घेणार आहोत. मंदिरातील आतील भागही खूप आकर्षक कोरीव आहे. या मंदिराचे खांब नमस्कारी प्रकारचे असल्यामुळे यांनाही विडा वाहतात. या मंदिराचे काम देखील कोरीव व आकर्षक पद्धतीने केले आहे. आणि आता आपण जे स्थान बघत आहोत ते या मंदिराचे मुख्य स्थान आहे. दंडवत.
हे या मंदिरातील मुख्य व पहिले स्थान आहे. या स्थानाचे नाव अवस्थान स्थान आहे आणि हे आहे या मंदिराचे खांब आणि याच्या भिंती. मंदिरातील आतील भाग हा मठाशी संबंधित आहे. या मंदिरात सुद्धा आपल्याला चित्रकारांनी हाताने केलेले आकर्षक पेंटिंग काम दिसत आहे. या मंदिरातील खांब व त्याच्यावर केलेले कोरीव काम आपण एकदा नक्कीच बघायला पाहिजे. या मंदिरात चक्रधर स्वामींचा पदस्पर्श पावन दिनही साजरा केला जातो. या मंदिराच्या बोर्डावर तीर्थक्षेत्र सिन्नरचे लीळा लिहिलेली आहे. आता आपण मंदिराच्या बाहेरील स्थान बघायला चाललेलो आहोत. हे मंदिराचे आठवे स्थान आहे. या स्थानाचे नाव महादाईसा अनुवर्जित धाडणे असे दिलेले आहे. आणि ह्या बोर्डावर त्यांनी इथली लीळाही सांगितलेली आहे. आणि हे आहे या मंदिराचे नववे स्थान आणि या स्थानाचे नाव लघुपरिश्रय स्थान असे आहे. आणि आता आपण इथे प्रदक्षिणा घालायला जाऊया. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दंडवत प्रणाम.